आमचे लोकप्रिय नेते माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नवेखेडच्या पहिल्या लोकनियुक्त महिला सरपंच सौ अश्विनी संताजी गावडे आणि सर्व गावडे कुटुंबीय, नवेखेड. maharashtra चे माजी मंत्री माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बोरगाव ग्रामपंचायत सदस्य माननीय राजेंद्र शंकर वाटेगावकर, माननीय विजय महादेव डांगे आणि विजय डांगे व मित्रपरिवार बोरगाव, राजेंद्र वाटेगावकर व मित्रपरिवार बोरगाव.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने तात्काळ माहिती मागवली असल्याचे jilhadhikari राजा दयानिधी यांनी सांगितले. jilha प्रशासनाने विधानसभा मतदारसंघाची माहिती देऊन पोटनिवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पुढील महिन्यात लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे. त्यासोबत खानापूरची पोटनिवडणूक होणार असल्याचं स्पष्ट झालं. खानापूर आटपाडीचे एकनाथ शिंदे शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांचं 31 जानेवारी रोजी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या रिक्त जागी निवडणूक होणार नसल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. अशातच केंद्रीय निवडणूक आयोगाकडून खानापूर आटपाडी पोटनिवडणुकीबाबतची माहिती सादर करण्याचे लेखी आदेश jilha प्रशासनाला दिलेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदारसंघ रचना, मतदारसंख्या, केंद्र तसेच आवश्यक असणारी मतदान यंत्र याबाबतची माहिती मागवली आहे. त्यानुसार jilha निवडणूक विभागाने माहिती निवडणूक विभागाला सादर केली. पोटनिवडणुकीसाठी आवश्यक मतदान यंत्रही सोलापूर येथून मागवण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिलेत. पुढील महिन्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. लोकसभेबाबत खानापूरची पोटनिवडणूक होणार असल्याचे संकेत आले. मिरजेतील लोणी बाजार येथे योगिता कन्स्ट्रक्शनच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. सदरचं बांधकाम सुरू असताना नव्याने बांधलेली 15 फुटी भिंत अंगावर कोसळून कर्नाटकातील बांधकाम मजूर तमन्ना कांबळे ठार झालाय. या घटनेची नोंद miraj पोलिसात झाली. लोणी बाजार येथे इमारतीचं बांधकाम सुरू आहे. सदर इमारतीचा पाया काढल्यानंतर नवीन सुमारे 15 बाय 20 फुटाची भिंत बांधण्यात आली होती. त्याच्या लगतच हे बांधकाम सुरू होतं. बांधकामाचे काम तमन्ना कांबळे, सिद्धाप्पा पुजारी आणि धोंडीराम लांडगे हे तिघेजण करत होते. अचानक भिंत तिघांच्या अंगावर कोसळली. भिंतीखाली तमन्ना कांबळे, सिद्धाप्पा पुजारी आणि धोंडीराम लांडगे हे गाडले गेले. अचानक हा प्रकार घडल्यामुळे बांधकामावर काम करणाऱ्या इतर कामगारांनी त्यांना ढिगाऱ्याखालून काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. तिघांनाही बाहेर काढलं.
यामध्ये तमन्ना कांबळे हा गंभीर जखमी झाला. या तिघांना तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. उपचार सुरू असताना तमन्ना कांबळे याचा मृत्यू झालाय, तर पुजारी आणि लांडगे यांच्यावर miraj शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे तिघे मजूर रोजंदारीवर काम करत होते. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू केलंय. miraj तालुक्यातील बेडग येथे मराठा समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या पाठिंब्याकरिता व येत्या अधिवेशनात मराठा आरक्षणावर सगळे सोयरे कायदा पारित व्हावा यासाठी बेडगचे माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश सदाशिव वाळेकर हे 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता आमरण उपोषणाला बसले. त्यावेळी बोलताना मराठा बांधवांनी जिल्ह्यातील मंत्री, आमदार यांनी अधिवेशनात मराठा आरक्षणावर व सगळे सोयरेच्या कायद्याबाबत सकारात्मक आणि ठोस भूमिका मांडावी, त्यातून आपली भूमिका स्पष्ट होईल असं मत व्यक्त केलंय. आंदोलनस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आमरण उपोषणाला सुरुवात झाली. यावेळी सरपंच उमेश पाटील, बापूसो बुरसे, संभाजी पाटील, दिलीप बुरसे, नंदकुमार शिंदे, तानाजी चव्हाण, अमर पाटील, बाळकृष्ण ताटे, धोंडीबा कंसे, सुनील सूर्यवंशी, अजित चव्हाण, सिद्धेश्वर पाटील, भालचंद्र आवटी, शशिकांत नलवडे, दिगंबर कोकाटे उपस्थित होते. दिवसभरात या बेडगच्या उपोषणस्थळी विशाल पाटील यांनी भेट दिली. गावातून अनेक समाजातील ग्रामस्थांनी भेटी देऊन पाठिंबा दर्शवलाय. कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज येथे घाटामध्ये आढळलेल्या जळीत मृतदेहाच्या खुनाचा आव्हानात्मक गुन्हा उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांना यश आलंय. शरीफ हसनसाब गनवार असं मृत व्यक्तीचं नाव आहे. मृत गनवार याच्या पत्नीसोबत असलेल्या अनैतिक संबंधातून तसेच पैशांच्या कारणातून सदरचा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. या खून प्रकरणी चौघांना विजापूरमधून अटक करण्यात आली आहे. रफिक शब्बीर महमदापूर, यासीन अनवर बल्लारी, मोहसिन अनवर बल्लारी आणि अल्लाउद्दीन मेहबूब साब बावर्ची असं अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. नागज ते भिवघाटकडे जाणाऱ्या घाटामध्ये अज्ञात व्यक्तीचे अर्धवट जळालेले प्रेत आढळले होते. या घटनेमुळे खळबळ उडाली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांची पथके या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी तैनात होती. पोलिसांनी जिल्ह्याजवळील तसेच कर्नाटकातील पोलीस ठाण्यांना घटनेची माहिती दिली होती. मंगळवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी विजापूर येथील गोलघुमट पोलीस ठाण्यातून एक पुरुष बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. याबाबत त्याच्या पत्नीने पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. यानंतर त्यांच्या नातेवाईकांना फोटो दाखवल्यानंतर मृताची ओळख पटली. याबाबत गोपनीय तपास करत असताना माहिती मिळाली की मृत गणवार याच्या पत्नीचे संशयित रफिक महमदापूर याच्याशी प्रेमसंबंध होते, तसेच त्यांच्यात पैशावरून वाद होता. यातूनच संशयित महमदापूर याने साथीदारांच्या मदतीने खून केला. या माहितीनंतर पोलिसांनी तातडीने संशयित चौघांना ताब्यात घेत त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की महमदापूर याच्या सांगण्यावरून तिघांनी गणवार याला विजापूर येथे मारहाण करून त्याचा गळा आवळून चाकूने वार करून खून करत नागज घाटात त्याचं प्रेत टाकून त्यावर डिझेल ओतून पेटवण्याचा प्रयत्न केला. यानंतर चौघांनाही अटक करत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले.
पावसाअभावी जिल्ह्याला टंचाईला सामोरे जावं लागत आहे. जत आणि आटपाडीतील 57 गावांना 54 टँकरने पाणीपुरवठा केला जातोय. अद्याप चारा टंचाई निर्माण झाली आहे, परंतु संभाव्य उपाययोजनांसाठी 31 कोटी रुपयांचा टंचाई आराखडा करण्यात आल्याची माहिती jilhadhikari राजा दयानिधी यांनी दिली आहे. सिंचन योजनांची वीज बिले टंचाई निधीतून भरली जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यंदा पावसाने दडी मारल्याने जिल्ह्यातील काही भागाला टंचाईचा सामना करावा लागतोय. सध्या जत आणि आटपाडी तालुक्यातील 57 गावं, 398 वाड्या वस्त्या टंचाईग्रस्त असून 1,26,000 नागरिकांना टँकरने पाणीपुरवठा करावा लागतोय. अद्याप चारा टंचाई नसून त्याबाबतची मागणी आलेली नाही, परंतु jilha प्रशासनाने पुढील 2 ते 3 महिन्यांचं नियोजन केलंय. जर चाऱ्याची आवश्यकता भासली तर त्याची तयारी पशुसंवर्धन विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. नवीन इंधन, विहिरी, विहिरी अधिग्रहण, टँकर तसेच विविध उपाययोजनांच्या 31 कोटी रुपयांचा टंचाई आराखडा तयार केलाय. गेल्या काही दिवसांपासून सिंचन योजनांच्या वीज बिलांचा प्रश्न निर्माण झाला. याबाबत शासनाकडून निर्णय देण्यात आलाय. टंचाई निधीतून योजनांची बिले भरली जातील. येत्या काही दिवसात पिण्यासह सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न आणखी गडद होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे पाणी जपून वापरावं असं आवाहन jilhadhikari दयानिधी यांनी केलं आहे. जिल्ह्यातील 30 गावातील 32 ठिकाणचे पाण्याचे नमुने दूषित आढळून आलेत. या ग्रामपंचायतींना jilha परिषदेच्या प्रशासनाकडून दूषित पाण्याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गावाचे पाणी नमुने दूषित आढळल्यास ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेत प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. पाणी व स्वच्छता विभागाकडून यंत्रणेकडून गावातील लोकांना शुद्ध पाणी पुरवठा होऊन साथीच्या आजाराचा प्रसार थांबवण्यासाठी पाण्याचे नमुने महिन्याला तपासले जातात. काही गावात ठराविक ठिकाणचं पाणी तपासलं जातं. गेल्या महिन्यात जिल्ह्यातील विविध गावांमधील 1049 पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले होते. त्यापैकी 30 गावात पाण्याचे नमुने दूषित आढळून आलेत. आटपाडी तालुक्यातील दिघंजी, वाक्षेवाडी, जत तालुक्यातील सोन्याळ, बेबनूर, miraj तालुक्यातील इनाम धामणी, जुनी धामणी, काकडवाडी, सांबरवाडी, मल्लेवाडी, मालगाव, बेळंकी, शिपूर, सलगरे, तासगाव तालुक्यातील बलगवडे, पुंदी, राजापूर, तुरची, जुळेवाडी, पेड, वाळवा तालुक्यातील शिरगाव, अहिरवाडी, खानापूर तालुक्यातील चिंचणी, तांदळगाव, कडेगाव तालुक्यातील रायगाव, शाळगाव, मोहिते वडगाव, अंबक चिंचणी, सोनसळ, शेळगाव अशा एकूण 30 गावात पाण्याचे नमुने दूषित आढळून आलेत. sangli शहरातील 435 खोकीधारकांचे सर्वे करण्यात आले होते. त्यापैकी बेकायदेशीर असलेली 65 खोकी महापालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथकाने हटवली आहेत. आज टिंबर एरिया परिसरातील 10 बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई करत जेसीबीने ही खोकी जमीनदोस्त केली. महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर खोकी वसलेली आहेत. ही खोकी राजकीय आश्रयामुळे होती. मात्र महापालिका प्रशासक येताच प्रशासक तथा आयुक्त सुनील पवार यांनी बेकायदेशीर खोक्यांवर कारवाई सुरू करण्याच्या सूचना उपायुक्त वैभव साबळे यांना दिल्या होत्या. त्यानुसार उपायुक्त वैभव साबळे यांनी sangli शहरातील 435 खोकीधारकांचा सर्वे केला होता. त्यामध्ये 65 बेकायदेशीर खोकी आढळून आली. या खोकीधारकांना महापालिकेचा परवाना नव्हता. त्यामुळे प्रशासनाने गेल्या 14 दिवसात ही खोकी हटवण्याची कारवाई पूर्ण केली. शुक्रवारी टिंबर एरिया आणि परिसरातील 10 खोकी जेसीबीने हटवली. ज्या ठिकाणी खोकी हटवली आहेत त्या ठिकाणी पुन्हा खोकी वसली तर फौजदारी कारवाई केली जाणार आहे. शिवाय महापालिकेने ठरवून दिलेल्या मापापेक्षा जास्त जागा खोकीधारकांनी घेतली असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्याचा इशारा आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी दिलाय. अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली केंद्रीय कर्मचाऱ्यांनी आज एक दिवसाचा लाक्षणिक संप केलाय. सांगलीतील भारत संचार निगमच्या कर्मचाऱ्यांनी संपामध्ये सहभागी होत निदर्शने केली. केंद्र आणि राज्य सरकारने शासकीय नोकऱ्यांमधील खाजगीकरणाचे धोरण रद्द करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी दिलाय. अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाने केंद्र सरकारच्या कर्मचारी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी PFRDA bill रद्द करा, सर्व शासकीय कार्यालये, जिल्हा परिषद आणि शिक्षण क्षेत्रातील कंत्राटीकरण रद्द करण्यासाठी एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारलाय. कॉन्ट्रॅक्ट लेबरची पिळवणूक थांबवणे आणि त्यांना सरकारी नियमाप्रमाणे किमान वेतन देण्यात यावे, 4 कामगार विरोधी प्रस्तावित काळे कायदे रद्द करा, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे खाजगीकरण थांबवा, राष्ट्रीय मुद्रीकरण पाईपलाईन योजना बंद करा, कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सला किमान 26,000 वेतन लागू करा या मागण्यांसाठी आजचं आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात जिल्हा सचिव कॉम्रेड विकास चव्हाण, जिल्हाध्यक्ष कॉम्रेड किशोर संकपाळ, राजेश लोंढे, सागर वेंगुर्लेकर, नितीन कांबळे तसेच सेवानिवृत्त अशोक मगदूम, नेताजी साळुंखे, आनंदा कदम, चंद्रकांत सलगरे, रमेश यारनाल यांच्यासह केंद्रीय कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. दरम्यान मागण्यांबाबत सकारात्मक विचार केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. महापालिकेच्या प्रायोगिक तत्वावर 26 शाळांमध्ये IoT scale डेव्हलपमेंटसाठी 3 कोटी 68 लाखांचा प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीकडे पाठवण्याचा ठराव महापालिकेच्या प्रशासकीय सभेत करण्यात आलाय. महापालिकेच्या मंगलधाम सभागृहात प्रशासकीय सभा आयुक्त सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेला उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. महापालिका कार्यक्षेत्रात महापालिकेच्या इयत्ता पहिली ते आठवीचे वर्ग असणाऱ्या एकूण 50 शाळा सुरू आहेत. या शाळांमध्ये एकूण 5124 विद्यार्थी शिक्षण घेतात. IoTमध्ये काम करणारी वेलोसिटी संस्थेमार्फत नाविन्यपूर्ण योजनांतर्गत IoT scale डेव्हलपमेंटसाठी महानगरपालिका हद्दीतील शाळांना 26 शाळांकरिता प्रायोगिक तत्वावर प्रति रक्कम 13,14,000 रुपये खर्च अपेक्षित आहे. हा प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आलाय. तसेच महापालिका क्षेत्रात ई-वेस्ट शास्त्रीय वर्गीकरणासाठी समडोळी रस्त्यावरील कचरा डेपोवरील 20 गुंठे जमीन वेलनेस या संस्थेला 14,000 रुपये भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडील 10,23,84,000 रुपयांच्या विविध विकास कामांचं ऑनलाईन लॉटरी पद्धतीने वाटप पडले. यामध्ये सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना 119 तर मजूर सहकारी संस्थांना 37 कामांचं वाटप झालं. जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून ऑनलाईन लॉटरी पद्धतीने विकास कामांचं वाटप करण्यात येत आहे. त्यामुळे ज्या सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना कामे मिळत नव्हती, अशा अनेक नव्या तरुण अभियंत्यांना कामे मिळू लागली आहेत. जिल्हा परिषदेत सुशिक्षित बेरोजगार अभियंते आणि मजूर सहकारी संस्थांना नुकतीच कामे वाटप करण्यात आली. 156 कामांचं वाटप झालंय. सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना 119 कामे व मजूर सहकारी संस्थांना 37 कामे वाटपासाठी सादर केलेली होती. त्यातील सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांच्या सर्व 119 कामांसाठी 2042 अभियंत्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी 37 कामांचं वाटप आज करण्यात आले. या कामांची एकूण अंदाजपत्रकीय किंमत 7,78,65,000 रुपये, तर मजूर सहकारी संस्थेसाठी एकूण 37 कामांसाठी 192 मजूर सहकारी संस्थांनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी 37 कामांचं वाटप झाले असून त्यांची अंदाजपत्रकीय किंमत ही 2,45,19,000 रुपये इतकी आहे.